खूबसूरत अलग अलग पांच कलर में उपलब्ध है। एकदम बिना पेंट वाली वाटर।
नंतर घेऊ सर. ते आधार कार्डचा ओटीपी दिल्याशिवाय होणार नाही. पुढे जाऊ. लावाड मध्ये एका जोडीला लेदर बॅग, तीन जोडीला मोबाईल टॅब, पाच जोडीला टीव्ही, दहा जोडीला तुमचं स्कूटर, पंधरा जोडीला थायलंड ट्रिप आणि पंचवीस जोडीला तुम्हाला कार पॉईंट, पन्नास जोडीला गोल्ड, शंभर जोडीला हाऊस पॉईंट आणि अडीचशे जोडीला डायमंड क्लब. आपल्याकडे एक मिनिट, आपल्याकडे गाडीसाठी संस्था, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला गाडी लोनवर घ्यायची तर संभाजीनगरमध्ये हे लोन होऊ शकते, परंतु तुम्हाला गाडी जर लोनवर बाहेर घ्यायची असेल तर बाहेर शोरूमसाठी ते द्यावं लागेल. बँक ऑफ बडोदा आमच्या कंपनीचा अकाउंट. त्यानंतर शंभर तीनशे लोकांची यादी. हा, या महिन्यामध्ये नाही तर पुढच्या महिन्यामध्ये थ्री व्हीलर पण आपण लॉन्च करतो. आणि थ्री व्हीलर आपलं नवीन ऑफिस कासलीवाल मार्केटमध्ये आहे आणि झूम मीटिंग, काल झूम मीटिंग झाली होती, किती लोक आले होते? Thank you.
थोडी माहिती.
अ, धन्यवाद, thank you very much. माझं नाव किशन धोत्रे, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी. आज तुम्ही बघताय E V new E bike, जे आमचं स्वतःचं प्रोडक्ट आहे आणि ऊर्जादाता फाउंडेशन या संस्थेच्या मार्फत थ्री डी ई व्हेकल या शोरूमच्या माध्यमातून आणि नमो धरतीधन रोप वाटिकेच्या माध्यमातून ग्रोएम कंपनी, जी आज मार्केटमध्ये आम्ही एक करोड बांबू प्लांटेशन करणार आहे आणि इलेक्ट्रिक बाईक घर घर ईव्ही, हर हर ईव्ही करणार. यासाठी आजचा आमचा हा कस्टमर आणि डीलरचा मेळावा होता, ज्याला आम्ही ग्रँड ओपनिंग म्हणतो.
तर ईव्ही बद्दल माहिती द्या ना, ई बाईक.
इलेक्ट्रिक आहे का पेट्रोलवर आहे का कशी आहे?
ही जी ई बाईक आहे, ही ही न्यू कंपनी आहे, ब्रँड आहे. इलेक्ट्रिक बाईक मध्ये जी इलेक्ट्रिसिटीवर चालते, बॅटरीवरती चालते, एका चार्जिंग मध्ये पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी किलोमीटर पर्यंत आमच्याकडे मॉडेल अवेलेबल आहे. अनब्रेकेबल बॉडी आहे. तीन मोडसह रिव्हर्स गिअर देणारी इंडियातली पहिली कंपनी आहे. संपूर्ण अक्रॅलिक बॉडी आहे आणि कस्टमरला अफोर्डेबल किमतीमध्ये आपण देऊ शकतो अशा प्रकारचं हे व्हेकल आहे, जे प्रदूषणासाठी आणि कस्टमरच्या खिशाला रोजचं शंभर दोनशे रुपयाची बचत होण्यासाठी निश्चितच मदत करू शकेल.
बरं, गाडीची बॉडीची मेटॅलिक आहे का फायबरची आहे?
अक्रॅलिक फायबर बॉडी आहे.
पण बांबू विषयी तुम्ही बोलता तर तिथं बोलून सांगा.
छान प्रश्न विचारला सर तुम्ही. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की जागतिक लेवलवरती कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन वाढलेलं आहे त्याला कमी करण्यासाठी राज्य पातळीवर नव्हे, देश पातळीवर नव्हे, तर जागतिक पातळीवरती इलेक्ट्रिक व्हेकल आणि डिझेल पेट्रोलच्या व्हेकलला, टू व्हीलरला इलेक्ट्रिक व्हेकल आणि फोर व्हीलरला इथेनॉलकडे जागतिक लेवलवरती तो डब्ल्यूएचओचा निर्णय होता. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर इंडियामध्ये मोदी सरकारने दोन हजार सतराला बांबूला वन कायद्यातून मुक्त केलं आणि बांबू लागवडीला आणि बांबू वाहतुकीला परमिशन दिली. दोन हजार सतरा नंतर सगळं राष्ट्रीय इंधन धोरणानुसार दोन हजार सत्तावीस मध्ये सगळे वाहनं फ्लेक्स इंजिनवर जाणार आहे आणि सगळे थर्मल पॉवर स्टेशन हे वीस टक्के बांबू घालून चालावं लागतील, कारण की दगडी कोळशाचा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण देशाला जगामध्ये तीन नंबरला भारत देश, बांगलादेश, पाकिस्तान नंतर भारताचा नंबर तिसरा लागतो. म्हणून बांबू लागवड ही सरकार प्रमोट करते साडेसात लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन. ते ऊर्जादाता फाउंडेशनच्या माध्यमातून मी प्रत्यक्षात शेतकरी लागवड करण्यासाठी एवढी तडफड करत नाही जेवढी मी लागवड करून देणार आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक एकर.
बरं, तुम्ही काय ग्राहकांना आव्हान काय करणार गाडीबद्दल सांगा.
इलेक्ट्रिक बाईक बद्दल मी ग्राहकांना आवाहन करणार आहे की तुम्ही प्रदूषण इनडायरेक्टली रोखण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलचा शंभर टक्के वापर करा. इलेक्ट्रिक व्हेकलसाठी सरकार तुम्हाला सबसिडी देते, त्यानंतर आरटीओ मध्ये सूट आहे, इन्शुरन्स मध्ये सूट आहे, व्याजदरामध्ये सूट आहे आणि ही बाईक वापरल्यामुळे तुमच्या घरातला शंभर दोनशे रुपयाचा पेट्रोलचा खर्च पण वाचणार आहे.
प्राइस काय असेल सर?
आमच्याकडे दोन मॉडेल आहेत साहेब, एक आहे साठ हजाराचं आणि दुसरं आहे पासष्ट हजाराचं. साठ हजाराचं ते साठ सत्तर किलोमीटर चालते, पासष्ट हजाराचं ते सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर चालते.
मेंटेनन्सचं काय येतं?
ऍक्च्युअल मध्ये मेंटेनन्स पार्ट हा इलेक्ट्रिक व्हेकल मध्ये न म्हणजे नसल्याच जम आहे. त्यामध्ये सगळे इलेक्ट्रिक पार्ट असतात, एक मोटर, इलेक्ट्रोलाइज मोटर, कंट्रोलर आणि बॅटरी. त्याच्यामध्ये
बॅटरी बॅटरीचं वॉरंटी किती असते? काय गॅरंटी?
पन्नास हजार किलोमीटरची बॅटरीची वॉरंटी असते किंवा मग एक वर्ष.
ठीक आहे सर.
त्याच्यामध्ये आव्हान असं करावं असं वाटतंय की आज केवळ सरकारच प्रचार करून चालणार नाही प्रदूषणासाठी, तर आपल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाने या क्षेत्रामध्ये यावं म्हणून मी माझ्या संस्थेमार्फत आम्हाला जर तुम्ही काही कस्टमर समजा रेफर केले, आमच्याकडे जर काही रेफर केले तर आम्ही त्या कस्टमरच्या बदल्यामध्ये त्या व्यक्तीला काही कॅशबॅक पण देतो. म्हणून त्याचाच हा भाग म्हणून आम्ही आज हा भोजनासहित प्रोग्राम ठेवला होता. असाच प्रोग्राम आमचा अनेक वेळा रविवारी सुट्टी पाहून होतो, प्रत्येक जिल्ह्यात होतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगरला होतो.
मग विद्यार्थ्यांसाठी काही स्कीम आहे का तुमच्याकडे?
सर सर तुम्ही सुंदर प्रश्न विचारला. इलेक्ट्रिक बाईक आता जी आहे तिला no registration, no pollution, no licence आणि वडीलधारे आजोबा पण वापरू शकतात. विद्यार्थ्यांसाठीच खरोखर इलेक्ट्रिक व्हेकल तुम्ही घ्यायला पाहिजे, कारण की मुलांनाच जास्त पेट्रोल लागते. आमच्याकडून तशी खास कोणासाठी ऑफर नाहीये, परंतु आम्हाला कस्टमर रेफर केला तर आम्ही त्याला त्याच्यावरती कॅशबॅक देतो, त्यामधून तो त्याची इलेक्ट्रिक बाईक फ्री करू शकतो.
बरं, बँकेकडनं कोणाला घ्यायचं असले काही?
हा सुंदर प्रश्न, ते राहिला होता मुद्दा. आमची कंपनी गेल्या दीड महिन्यापासून या क्षेत्रामध्ये संभाजीनगरमध्ये शोरूम ओपन झालं, परंतु या मागची जी कामाचं जे लायसन आहे आरटीओचं आणि बँकेचं कोड आहे, त्या माध्यमातून Shriram finance, EZ finance, online finance आणि काही पतसंस्था आम्हाला फायनान्स करतात, कस्टमरचा सिबिलचा रेट चांगला असेल तर. Thank you sir, thank you thank you. मला तुम्ही बोलण्याचा चान्स दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
नमस्कार सर्वांना. अं, आमचा आजचा प्रोग्राम म्हणजे माननीय आदरणीय आमचे केडे सर, किशन धोत्रे सर यांच्या माध्यमातून अं, लाखो लोकांच्या घरामध्ये रोजगार निर्माण होत आहे. त्या त्यासाठी आज इथं सगळे जमलेले आमचे अं, जे यामध्ये जॉईंट मेंबर परत नवीन मेंबर यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आम्ही इथून असेच आवाहन करू की अं, घरोघरी इलेक्ट्रिक बाईक बांबू हे शेतकऱ्यांसाठी अं, सरकारने त्यांना साडेसात लाख अनुदान दिलं, त्याबद्दल सरकारचे खूप खूप अभिनंदन.
सगळ्यांना प्लेट वाला.
बरं, बांबूची जी लागवड कोणी शेतकऱ्याला करायची असेल तर तुमच्याकडनं काय सहकार्य मिळेल?
तर अं, बांबूची लागवड
सर पण अं, प्रश्न उत्तर देऊ शकता.
बघा, सुंदर प्रश्न, thank you K nine TV न्यूजला. बांबूची जर लागवड एखाद्या शेतकऱ्याला करायची असेल तर त्यांनी स्वतः केली तर त्याला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च येतो बांबूच्या खड्डे खणण्यापासून ते एक वर्षामध्ये. आम्ही ऊर्जादाता संस्थेच्या माध्यमातून त्याला सवलत देतोय की ते काम आम्ही साठ हजारात करून देणार आहे आणि त्याला सरकारी अनुदानास पात्र होण्यासाठी लागणारं सगळं मदत देखील आमची संस्था करणार आहे.
संस्थेचं नाव सर आपलं?
आमच्या संस्थेचं नाव आहे ऊर्जादाता फाउंडेशन, हम बनाएंगे हमारा ईंधन.
बरं, शासनाकडनं काही तुम्हाला मदत वगैरे?
शासन दरबारी आमचं एक करोड बांबू लागवडीचं उद्दिष्ट पूर्ण केल्याच्या नंतर आम्ही माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आणि ऊर्जा आयुक्त अमरावतीच्या माध्यमातून आम्हाला चाळीस रुपये एका रोपाचे लागवडीसहित मागणी आमची त्यांच्या दरवाजापर्यंत गेलेली आहे आणि आनंदाची गोष्ट ती आता दिवाळीपर्यंत ती पूर्ण पण होणार आहे.
Thank you sir.
Thank you, thank you very much, thank you.
Thank you.